काका तर ना तसेच यायला लागले तर भिजत भिजत भिजत. बघा आता. हो हो का आता आले मी. चला ओ रिक्षा. तर केळं घेतले तिथं खायला. रिक्षा तिथं उभा राहिला, इथं नाही उभा राहिला रिक्षा. तर बघा आता रिक्षा चालले बसाय मी.
जायचे.
हे के के गुले साळापाशी. बापरे कसलं पाणी आहे ना.
पाणी आलं तर पाणी येणार ते नाही दहा रुपये.
हो दहा आहे तिथं जायला. कसा चालू आहे बघा पाऊस बाबा. म्हणजे रात्रीचं नाही जमत त्याला, पावसाला रात्रीचं नाही जमत. तर इथून इतक्या ट्रॉफिक झाली आहे. बघा पाणी, बघा पाऊस, बघा माणसं कामाला पावसामध्ये चालले. तर बघा इथं पण पाणी साचलंय. इथं खायला लागले हो का वडा डोसा इडली. आपल्याला घरातून वाटत नाही पाणी, पण बाहेर चांगलं पडलंय, व्हायला लागलंय पाणी. हो काही पाऊस पण पाहिजे, पण कामाला जायच्या टायमाला दना दना पडून रिकामा झाला म्हणजे बरं आहे, पण नाही तसं होत. बघा ते इकडे शेती कसं वातावरण मस्त आहे. हलतंय हो कॅमेरा भरपूर. शेत बघा तिकडं. हो का हे परत भिजत चालले का. हा बघा शाळात पोरं चालले तर. ए ह्या मावशी तर भिजतच चालल्या आता.
काय करणार आता? छत्री द्या तुमची त्याला.
<laughs> आता काय आहो, पण लय गार लागतंय ना हो दादा.
हा. हा मग.
आणि खुशालच तसं चालल्यावर काय सांगा बाबा. मला थोडं बी भिजलं तर लयच गार लागत बघा.